Hi, hello, welcome back to my channel. कसे आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पूर्ण दिवाळीचं शूट यामध्ये केलेलं आहे या व्हिडिओमध्ये. तर अपलोड केला होता काही कारणास्तव आणि टाईम अभावी, तर सर्व काही आता मी एडिटिंग करून अपलोड करत आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर मस्त असं धनत्रयोदशीचा दिवस आहे. तर सडा, रांगोळी या सर्व काही गोष्टी आपण सकाळी सकाळी करत असतो इकडे. तर मस्त असं सडा द्यायचं काम चालू आहे सासूबाईंचं. मग त्यानंतर त्यांनी सडा देऊन दिला पूर्ण अंगणामध्ये. आणि नंतर मग मी छान अशी रांगोळीसुद्धा काढलेली आहे. आणि इथे जे आहे तुळशीच्या साईडने सुद्धा कडा रांगोळी काढून घेतली. आणि देवघर पण बघा आपलं किती छान मस्त असं दिसत आहे. आणि लख्ख प्रकाश पण यावरती पडला आहे. तर आणि लाईटिंगचा पण थोडासा लुक या जे आपण डेकोरेशन केलं आहे त्यावरती थोडासा वाटत आहे. तर मस्त असं चमचम करत होतं देवघरसुद्धा आमचं. तर आता दिवा लावून घेते. देवघरामध्ये पण दिवा लावला आणि नंतर तुळशीजवळ पण आपण आता सकाळी सकाळी दिवा लावून घेणार आहे. तर हे बघा, इथं आता दिवा लावून घेतलेला आहे मी. तर मस्त दिसत होतं आणि पाऊस पण उघडला होता त्यावेळी, पण आत्ताच्या या दिवसामध्ये खूप जास्त पाऊस येतो आहे. आणि त्यानंतर आहे ना घरातलं आता सर्व काही देवपूजा वगैरे झाली, रांगोळी पण झाली. नंतर आम्ही आता मंदिरामध्ये चाललेलो आहोत शेतातल्या. तर सासू आणि आमचा शिव अगोदरच गेलेले आहेत दोघंजणं. मस्त असं दर्शन घेण्यासाठी जातात ते रोज. आणि मी सणासुदीला थोडंफार काही असेल स्पेशल तर मग आम्ही दर्शन करायला जात असतो. तर आता सर्व काही रांगोळी सगळीकडे काढली होती. म्हटलं आता इथं पण थोडीशी आपण रांगोळी काढून घ्यावी सकाळी सकाळी गडबडीमध्ये. मग मी इकडे आलेले आहे आणि हे बघा, इथं अशी रांगोळी काढलेली आहे. आणि बघू शकता आसपासचा परिसर किती छान, सकाळी सकाळचं वातावरण आणि मस्त वाटत होतं. थोडंसं ऊन पण पडलं होतं कवळं आणि थंडी तर काही नाही आहे जास्त.
या दिवाळीमध्ये अजिबात थंडी कसलीच जाणवली नाही, उलट ऊन गरम गरम होत होतं आणि दमट वातावरण खूप खूप जास्त वाढलं होतं. तर हे बघा, आता रांगोळी वगैरे काढली. आता चला तर मग आता परत एकदा घरी. हे बघा किती सुंदर असं अंगण दिसत आहे. आणि त्यानंतर आपली एवढ्या धावपळीमध्ये, एवढ्या सणासुदीच्या नाही का कामामध्ये आपलं मशीन जे टेलरिंगचं काम करत असतात त्यांना तर खूप जास्त लोड असतो या दिवसांमध्ये. तर माझं ते सुद्धा काम या सर्व सणासुदीच्या कामामध्ये ते पण ॲड झालेलं आहे. आणि खूप जास्त लोड म्हणजे येत असतो. सगळ्या काही घरातल्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात, प्लस या टेलरिंगच्या पण. तर सणासुदीला सगळ्यांनाच ब्लाऊज अर्जंटली पाहिजे असतात, म्हणून खूप जास्त प्रमाणात धावपळ होत असते. त्याच्यानंतर मग ब्लाऊज वगैरे शिवून मग संध्याकाळची झाड नाही का इथं झाडू वगैरे मारण्याची वेळ आहे. तर आता पूर्ण अंगणात झाडू मारून घेतलेला आहे मी. अगोदर घरं पण झाडून घेतले सगळे आणि नंतर मग अंगणसुद्धा झाडलं. आणि हे बघा अशी रांगोळी काढलेली आहे मस्त अशी. तर दिवे लावण्याची वेळ झालेली आहे. तर धनत्रयोदशीपासून आम्ही दिवे लावायला सुरुवात केली होती, कारण वसुबारसला थोडं तांत्रिक कारणामुळे दिवे लावले नव्हते. आज लावून घेत आहेत आता इथं. आणि हे बघा असे मस्त असे दिवे ठेवलेले आहेत सगळे काही. आणि संध्याकाळचा टाईम आहे. आता रांगोळी वगैरे सर्व काही काढून घेतली अगोदर आणि दिवे लावेपर्यंत नाही का खूप जास्त अंधार पडून जातो, कारण थंडीच्या दिवसामध्ये या दिवाळीच्या पिरियडमध्ये दिवस हा खूप छोटा असतो आणि रात्र मोठी असते, म्हणून पटकन दिवस मावळतो आणि संध्याकाळ लवकर होते. आणि संध्याकाळच्या नंतर तर खूप लवकर लवकर अंधार पडायला लागतो आणि त्यामुळेच मग पटपट संध्याकाळची कामंही करून घ्यायची असतात सगळीच. तर मस्त असे दिवे लावून त्याच्यामध्ये तेल टाकले आणि नवीनच दिवे आहेत तर पाण्यामध्ये पण नाही भिजवले, डायरेक्टच तेल टाकले त्यामध्ये. तर ते बाकीचे दुसरे दिवे असतात त्याला थोड्या वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवावं लागतं आणि नंतर मग ते त्याच्यामध्ये तेल टाकून ते लावावे लागतात. पण ह्या दिव्यांचं काही नाही, तसं तेल वगैरे पित नाहीत हे दिवे. तर मस्त असे लावून घेतलेले आहेत दिवे, तर तुम्ही बघू शकता. तर त्यानंतर आता लक्ष्मीपूजनाचा दिवस उजेडलेला आहे. तर बघा मिस्टरांनी छान अशी झेंडूची फुलं घेऊन आलेली आहेत. दसऱ्याच्या वेळेला खूप जास्त महाग होती ही फुलं, पण आत्ताच्या पिरियडमध्ये थोडेसे दिवाळीला स्वस्त झाले होते. मस्त असे फुलं मग घेऊन आलेत ते. आणि आता छान अशा माळा सुरू केलेल्या आहेत करायला त्यांनीच. आणि हेच काम त्यांच्याकडेच होतं, कारण बाकीचे कामं भरपूर असतात लेडीज लोकांना, म्हणून मग ह्या थोड्याफार गोष्टी म्हणजे नाही का मदत करत असतात सगळेजण. आणि हे बघा, ही गाडीलासुद्धा टू व्हीलरला अगोदर बांधून घेत आहोत हार, त्याच्यानंतर दुसऱ्या टू व्हीलरला आणि नंतर ट्रॅक्टर, असे 2-3 हार करून घेतले त्यांनी पटपट. आणि सगळ्याच गाड्यांना आता बांधून घेतलेल्या आहे. तिथं गाड्या पण अगोदर स्वच्छ धुवून घेतल्या होत्या सर्व काही आणि आता मस्त असे हार घालून घेतलेले आहेत. तर भारी वाटत आहेत, बघू शकता तुम्ही. तर मिस्टरांनी ना छान असे दरवाजाला मस्तपैकी हार बनवले आणि त्याच्यानंतर आहे ना मी पूर्ण घराला तोरण बांधून घेतले मस्तपैकी. आणि संध्याकाळचा आपला पुरणपोळीचा स्वयंपाक रेडी होत आहे. इकडे सगळे पदार्थ वगैरे तळून घेतले, कुरडई, भजे, पापड या सर्व गोष्टी तळून घेतल्या. कटाची आमटीसुद्धा बनवली मस्तपैकी. आणि सगळ्यात लास्टला पुरणपोळ्या ठेवल्या होत्या, कारण पुरणपोळ्याला जरा असं नाही का गरम गरम असल्या तर छान वाटतं, म्हणून मग खायलासुद्धा. आणि त्याच्या अगोदर मग थोडेसे नैवेद्य करून घेतले मी आणि मस्त अशी गाडीची वगैरे सर्व काही ट्रॅक्टर वगैरे सर्व पूजायला घेतले आम्ही, कारण का सकाळी लवकरच सगळं आवरलं होतं, पण दुपारच्या नंतर पूजा करायची होती, गाड्यांचीसुद्धा राहिली होती. पण जसा जसा अंधार होत गेला पूर्ण गडबड झाली आणि खूप जास्त अंधार पडला, त्यामुळे काय एवढं व्यवस्थित व्हिडिओ पण शूट नाही झाले, कारण इथं लाईट पण कमीच असते रानात, तर त्यामुळे थोड्याफार प्रमाणात मग मी शूट करून घेतले व्हिडिओ. आणि मस्त अशी इथे लक्ष्मीची पूजा पण मांडली आणि पूजा करून घेतली सगळ्यात अगोदर. आणि आमचा शिव पण तयार झाला होता, कुर्ता वगैरे घातला होता त्याने, पण पूर्ण टोचत होता त्याला जरासं, म्हणून त्याने लगेचच चेंज केला आणि परत रोजच्याच कपड्यांवर होता तो पूजा करताना. मग मी पण आता पूजा वगैरे मांडून घेतली आणि मिस्टरांनी पण चेंज केला इथं आणि थोडेसे फटाके वगैरे वाजले त्यांनी. आणि त्यानंतर दुसरा दिवस मला कसं साडीवर फोटो काही काढता आले नाही, म्हणून मग पाडव्याच्या दिवशी मी परत साडी घातली ती आणि त्यांनी पण तोच मग नाही का कुर्ता वगैरे घातला, कारण आम्हाला थोडंसं फोटोशूट वगैरे करायचं होतं, व्हिडिओ वगैरे काढायचे होते, म्हणून सकाळी सकाळी लवकर उठलो, आंघोळ वगैरे केली, मस्तपैकी तयार झाले आणि त्यांनासुद्धा म्हटलं पटकन तयार व्हा आणि बसून घ्या, कारण पाडव्याच्या दिवशी ओवाळून घ्यायचं होतं मला त्यांना.
म्हणून मग त्यानिमित्ताने म्हटलं फोटो पण होईल आणि सर्व काही फोटो वगैरे काढून घेतले आणि मस्तपैकी ओवाळायचं काम चालू आहे. इथं नाही का शिव आमचा 1 रुपयाचं नाणं घेऊन ताटामध्ये टाकलं त्यानेसुद्धा आणि मस्त असं आता इथं तुम्ही बघू शकता ओवाळायचं काम चालू आहे पाडव्याच्या दिवशी आणि मस्त असं ओवाळणं चाललं आहे आता आणि छान वाटत होतं. सकाळी सकाळी फ्रेश एकदम वातावरण होतं आणि मस्त वाटत होतं. थंडी पण नाही आहे ह्या दिवस, पण गरम खूप होतं जास्त आणि ओवाळून वगैरे सगळं झालं. आता आमचा फराळ राहिला होता, कारण दिवाळीच्या आधी पूर्ण लोक नाही का करत असतात सगळं काही फराळ, पण आमचं ना सगळं काही बाकी होतं, कारण थोडीशी अडचणी, तांत्रिक अडचणी असतात, त्यामुळे मग काही आम्ही बनवलं नव्हतं. तर आता इथं सुरुवात केलेली आहे मस्त. आता सगळेजण आम्ही आता फराळ करायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे सगळेच अवनीसुद्धा मदत करत आहे इथं आणि सासूबाई, मी, अवनी आणि अण्णा वगैरे सर्व काही थोडं थोडं आम्ही सगळेच हातभार लावून मस्त असं आता फराळी रेडी करून घेत आहोत इथं. तर असंच सगळ्यांचा हातभार लागून आमच्या आता इथं फराळ रेडी होत आहे. तर मस्त असं खोबरं, रवा, सर्व काही खसखस भाजून घेतली व्यवस्थित अशी आणि त्याचं सारण बनवलं करंजासाठी. त्यानंतर इथं पीठ पण मळून ठेवलेलं आहे आणि इकडे लाडवासाठी पण पीठ मळवलं आहे. सर्व काही तयारी आम्ही आता एका दिवशी या सर्व गोष्टी करत आहोत. तर पिठी साखर होती घरामध्ये, पण म्हटलं नाही का काय ते आपण शंकरपाळे बनवतो त्यासाठी पण लागेल म्हणून थोडीफार कमी पडेल म्हणून यासाठी आईंनी काय केलं, पीठ साखराची नाही का घरीच वाटून घेतली आणि त्याचं पीठ बनवलं. आणि आता इथं नाही का मी बाकीची तयारी करून घेत आहे चिवड्याची. भरपूर असं कामं असतात, तळणं असतंय. चिवड्याला पण आपण म्हणतो चिवडा सगळ्यात सोपा आहे, पण त्याला सगळ्या गोष्टी आपल्याला अगोदर तळून घ्याव्या लागतात. इथं बघा आमची अवनी नाही का पहिल्यांदाच करंजाचं लाटी लाटत आहे. त्यानंतर लाडवासाठी पण ज्या आम्ही दामट्या बनवतो आणि तळून घेतो ना त्यासुद्धा लाटून लाटून देत होती आणि मी इकडे लगेचच तळून घेत होते. आम्ही सगळं फराळ एका दिवशी बनवायला सुरुवात केली आणि एवढं सगळं बनवलं, पण थोड्याफार गोष्टी राहिल्या होत्या, त्यामुळे दुसऱ्या दिवशी पण बनवून घेतल्या. म्हणजे काही करंज्या आज केल्या आणि काही उद्या असं केलं होतं. आणि बाकी लाडू वगैरे मग ते सर्व काही एका दिवशी करून घेतल्या सोप्या सोप्या गोष्टी. आणि हे बघा, आता सगळ्या करंज्या झाल्या होत्या, फक्त तळण्याचं बाकी होतं. आणि तळायला पण आहे ना खूप जास्त वेळ लागतो. सगळे तळून घेतलं आणि त्यानंतर लाडूसाठी आम्ही इथे पाक बनवत आहोत. आणि पाक वगैरे बनवून मस्त लाडवामध्ये टाकून दिलं. आणि त्याच्यानंतर लाडवा लावण्यासाठी नाही का इथं काजू बदाम पण मी घेतले होते आणि ते पण छोटे छोटे काप करून आम्ही बांधल्यानंतर वरती असे लावून दिलेले आहेत. त्याच्याने खूप छान असा लूक येतो लाडवाचा आणि छान दिसतात. पण थोडेसे गोडाला आमचे लाडू कमी झाले होते जास्त प्रमाणात, म्हणजे नाही का गोड असले तर जरासं बरं लागतात, पण थोडेसे कमी झाले होते, पण ठीक आहे, छान झाले होते पूर्ण लाडू. तरी बघू शकता तुम्ही, छान असे बांधून वगैरे ठेवलेले आहेत. आणि नाही का फक्त लाडू बांधायलाच एक तासभर आम्हाला गेला होता, मला एकटीला. तर हे बघा, आता अवनी कशी टेस्ट करते. आम्हाला सगळ्यांना उपवास होते, गुरुवार होते, त्यामुळे टेस्ट करायला अवनीला बसवलं होतं. सगळ्या गोष्टी टेस्ट करून तिचं पोट एकदम म्हणजे नाही का फुगलं होतं. नंतर ती काही गोड खातच नव्हती, कारण सगळ्या गोष्टी टेस्ट करून करून सगळी तोंडाची चव गेली होती तिच्या. आणि हे बघा, आता इथं चिवड्याची तयारी, कढीपत्ता, शेंगदाणे हे मी तर छान असे तळून घेतलेले आहेत इथं. आणि बाकीच्या पण गोष्टी तळायच्या होत्या, खोबरं, त्यानंतर मका पोहे, त्यानंतर काजू बदाम टाकले त्यामध्ये आणि सर्व काही गोष्टी आता तळून घेतल्या तिथं. आणि मस्त असं चिवड्याची आता फोडणी द्यायची. आणि खूप वेळ लागला होता मला या सगळ्या गोष्टी तळण्यासाठी. हे बघा, आता मका पोहे पण तळलेत मी इथं आणि छोटे छोटे एकदम हिरव्या मिरचीचे काप करून घेतले, ते पण मस्त असे छान असे तळून घेतले. त्याच्याने पण चव छान येते आपल्या चिवड्याला. आणि मस्त असा इथं लाल तिखट, बाकीचे मसाले मी ॲड करून थोडीशी पिठी साखर, थोडं मीठ वगैरे आणि तिखट सर्व काही मिक्स करून इथं आता आपला चिवडा बनत आहे.
तर हे बघा, आता इथं छान असा चिवडा तयार झालेला आहे. आणि आता शेवसाठी पण ना आम्ही पीठ भिजवलं होतं आणि त्यामध्ये ओवा, कुठं लाल तिखट वगैरे सर्व काही टाकून भिजत घातलं होतं पीठ आणि त्याचे शेव पण केले जरासे, जसे येईल तसे. आणि त्यानंतर दुसरा दिवस आम्ही आता माहेरी चाललेलो आहोत भाऊबीजसाठी. हे बघू शकता तुम्ही कसं रस्ते झालेले आहेत पूर्ण पावसाने खराब. आणि मस्त असं माहेरी पोहोचलो आणि त्यानंतर मोहटा देवीला जायचं होतं आम्हाला. तर भैया आणि आई, आमच्या भावाची मुलगी, हे सर्व काही आता आम्ही गाडीमध्ये बसलेलो आहोत. बहिणी सगळे आहेत. तर आमच्या बहिणी प्रेग्नेंट आहेत, तर त्या पण आहेत. तर पुढे बसलेल्या आहेत त्या आणि आम्ही सर्वजण मागच्या मध्ये बसलेला आहोत. आणि हा आमचा भैया आहे, माझा भाऊ 2 नंबरचा. तर सगळेजण आम्ही आता मोहटा देवीला चाललेलो आहोत. तर हे बघू शकता तुम्ही किती छान वाटतं सगळेजण एकत्र जर असतील तर. तरी बाकी काही भाऊ वगैरे आलेले नव्हते, म्हणजे सुट्टीला तो आलेला नाही आहे मोठा भाऊ. आणि आम्ही अजून एक 3 नंबरचा भाऊ, तो पण टू व्हीलरवर गेलेला आहे पुढं मिस्टरांसोबत. आणि वडील तर नाही आले, कारण ते जाऊन आले होते सकाळीच मोहटा देवीला. दर शुक्रवारी जाऊन येत असतात ते सकाळी सकाळी. तर मग ते जाऊन आल्यानंतर मग आम्ही गेलो. तर हे बघा किती गर्दी होती. सगळेजण नाही का सुट्टी सुट्टी म्हणून सवाष्ण्या वगैरे असं घेऊन आले होते सर्वजण सुट्ट्याच्या हिशोबाने. तर खूप जास्त प्रमाणात ह्या शुक्रवारी गर्दी होती मोहटा देवीला. तर आमचं काही दर्शन झालं नाही. तर वहिनी आणि भाऊ जाऊन त्यांनीच नैवेद्य वगैरे दाखवला. आम्ही तर बाकी इथंच बसलो होतो आणि मस्त असं जेवण वगैरे झालं तिथं. आणि आमचा शिव बघा रडत होता खूप जास्त प्रमाणात, कुठं राहत नाही तो जास्त, कोणाकडे जात पण नाही. मग आता मस्तपैकी दर्शन वगैरे केलं. पण हा व्ह्यू आम्ही जो मोहटा देवीला जात होतो तेव्हाचा व्हिडिओ आहे तो, नंतर मी ॲड केला याच्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही. तर रोड वगैरे इकडून जास्त गर्दी नव्हती, पण ज्यावेळी वरती पोहोचलं मोहटा देवीवर तर खूप जास्त प्रमाणात गर्दी होती. तर दर्शन वगैरे केलं, सॉरी दर्शन वगैरे तर झालंच नाही, पण जेवण वगैरे करून आलो घरी. आणि इथं बघा कशा अवनी आणि आमची माऊ, तिचं नाव त्रिशा आहे पण सगळ्यांनी प्रेमाने माऊ बोलतात तिला, ती पण छान अशी खेळत आहे इथं. आणि ही आहे आमच्या घरची कोथिंबीर, जी वडिलांनी रानातून घेऊन आले होते. तर मी आणि वहिनी थोडीशी निवडत बसलो होतो जरा वेळ, सगळेजण बसले होते म्हणून, कारण आता बाकी भाजींची पण तयारी करायची आहे, तर त्यामुळं जरा वेळ बसलो होतो. तर हा होता आमचा दिवाळीच्या पिरियडमधला व्हिडिओ. तर आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.